मातोश्री फाउंडेशनतर्फे बंडू काकांचा या ठिकाणी सत्कार होत आहे. सिन्नरहून 5000 रुपयाची देणगी काकासाहेब या ठिकाणी आलेले आहे. मदन बापूंना फोन आलेला आहे.
हा, बोला बोला, नाव सांगा आपलं, कोण बोलतंय?
काका नमस्कार, अनिल साने बोलतोय नांदूर शिंगोटेवरनं, सिन्नर तालुका.
बोला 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 आता.
राम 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 राम.
राम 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 राम. मी तुमचा चाहता आहे, मी तुमचे प्रत्येक भाषण वगैरे सगळं ऐकतोय. तर माझ्याकडून गरीब लायकीमध्ये तुम्हाला, आता मी काय लय लय मोठा कार्यकर्ता नाहीये, पण माझ्याकडून 5100 रुपये तुम्हाला मी Election साठी तुम्हाला देणगी देतोय.
धन्यवाद.
कुठून बोलताय, आपलं नाव सांगा.
सिन्नर तालुका, नांदूर शिंगोटे.
नांदुरी शिंगोटे. धन्यवाद.
धन्यवाद.
ठीक आहे, मी काकांचा फोन पे नंबर पाठवतो तुम्हाला.
हो, चालेल चालेल.
आभारी आहे तुमचा.
हो काका, हो काका.
धन्यवाद.
धन्यवाद. मातोश्री फाउंडेशन तसेच चंदनपुरी मालदे शिवारातील एकलव्य मित्रमंडळ यांना विनंती आहे की आपण पटकन मंचावरती यायचं आहे, आपल्याकडे वेळ कमी आहे. काकांचा ते सत्कार करतील आणि आजच्या कार्यक्रमाचे आमचे खास वैशिष्ट्य ज्यांनी हा कार्यक्रम.